आपल्या जीवनातील अनेक अडचणी, अडथळे आणि संकटांचे मूळ कारण कधीकधी आपल्याला कळतच नाही. परंतु पितरांचा आशीर्वाद नसेल तर जीवनात प्रगती थांबते, कर्ज वाढते, घरात वाद निर्माण होतात. म्हणूनच पितृपंधरवड्यात केलेले छोटेसे उपाय पितरांना प्रसन्न करून जीवनात शांती, आरोग्य आणि सुखसमृद्धी घेऊन येतात. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया पितृपंधरवड्यात घरी करता येणारे सोपे उपाय, दानधर्माचे महत्त्व, प्रत्येक राशीनुसार खास तोडगे आणि पितरांना प्रसन्न करणारे जप मंत्र. मी आहे अनघा आणि आपण पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष. पितृपंधरवड्यात घरी करता येणारे सोपे उपाय. पितरांना पाणी अर्पण करणे म्हणजेच तर्पण देणे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी अंगणात उभे राहून हातात तांदूळ, काळे तीळ, कुशा म्हणजेच दर्भ म्हणतो आपण त्याला, आणि पाणी घेऊन पितरांना अर्पण करा. असे केल्याने पितरांची आत्मा तृप्त होते. कावळ्याला अन्नदान. पितरांचे प्रतीक कावळा मानला जातो. पितृपक्षात रोज शिजवलेले अन्न कावळ्याला द्यावे. कावळ्याने अन्न खाल्ले तर ते थेट पितरांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. गाय, कुत्रा, मुंगी, मासे यांना अन्न देणे. पितरांचे समाधान केवळ श्राद्धाने नाही तर सर्व जीवांना अन्नदानाने होते. म्हणून थोडे अन्न गाईला, कुत्र्याला, मुंग्यांना तसेच पाण्यात माशांना द्यावे. पितरांसाठी अन्न शिजवणे. पितृपंधरवड्यात किमान एक वेळ पितरांच्या नावाने साधे अन्न शिजवावे. तांदूळ, मुगडाळ, भाजी, रोटी हे अन्न ब्राह्मणांना वा गरजू लोकांना द्यावे. पवित्रता राखणे. या काळात घरात स्वच्छता, पवित्रता ठेवावी. शक्यतो मांसाहार, मद्यपान, तिखट, झणझणीत पदार्थ टाळावेत. घरात शांतीचे वातावरण ठेवल्यास पितर प्रसन्न होतात. दीप प्रज्वलित करणे. रोज संध्याकाळी दक्षिणाभिमुख दिवा लावून पितरांना नमस्कार करावा. तूप अथवा तीळ तेलाचा दिवा पितरांना विशेष प्रिय असतो. दान धर्माचे महत्त्व. पितृपंधरवड्यात केलेले दान थेट पितरांना मिळते असे शास्त्र सांगते. अन्नदान, वस्त्रदान, पाण्याचे दान तसेच गाईला चारापाणी देणे विशेष पुण्यदायी आहे. गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके वा वह्या देणे, रुग्णालयात औषधोपचारासाठी मदत करणे हेही उत्तम दान मानले जाते. दान केल्याने पितरांची आत्मा संतुष्ट होते आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. राशीनुसार पितृपंधरवड्यातील उपाय. पहिली रास आहे मेष. लाल फुले, तांदूळ व गूळ गरजू लोकांना दान करा. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद लाभेल आणि आर्थिक प्रगती होईल. दुसरी रास आहे वृषभ. गाईला हिरवे गवत, पाणी व थोडा गूळ द्या. त्यामुळे कौटुंबिक शांतता टिकून राहील. मिथुन. विद्यार्थ्यांना पुस्तके, पेन, वही भेट द्या. ज्ञानवृद्धी व पितरांचे समाधान होईल. कर्क. पांढरे कपडे, दूध किंवा तांदूळ दान करा. त्यामुळे आरोग्य सुधारेल. सिंह. गूळ, तूप व केशरी कपडे यांचे दान करा. त्यामुळे मान सन्मान वाढेल.
कन्या, गरीब विद्यार्थ्यांना अन्नदान करा. पितरांच्या कृपेने व्यवसायात व नोकरीत स्थैर्य येईल. तूळ, पितरांसाठी तांदूळ, साखर व दुग्धजन्य पदार्थ दान करा, ते तुम्हाला शुभ आहे. वृश्चिक, लहान मुलांना खेळणी, मिठाई व कपडे द्या, त्यामुळे घरातील तुमचा तणाव दूर होईल. धनु, साधू संतांना अन्नदान करा, यामुळे पितरांचा आशीर्वाद लाभेल, आध्यात्मिक प्रगती होईल. मकर, काळे तीळ, काळे कपडे आणि लोखंडी वस्तू यांचे दान करा, यामुळे शनिदोष तुमचा कमी होईल. कुंभ, पाण्याचे दान करा किंवा तांदूळ द्या, त्यामुळे घरात सुखसमाधान वाढेल. मीन, गरीब स्त्रियांना साड्या, नारळ व अन्नदान द्या, त्यामुळे आरोग्य व समृद्धी प्राप्त होईल. जप आणि मंत्र. रोज सकाळी हा सोपा जप करा. ओम पितृदेवे नमः 108 वेळा तुम्हाला हा जप करायचा आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय हा जप करणे सुद्धा उत्तम आहे. पिंडदान किंवा तर्पण करताना ओम सर्व पितृभ्यो नमः हा मंत्र उच्चारावा. मित्रांनो, पितरांचा आशीर्वाद मिळाला तर जीवनात सुख, समाधान आणि प्रगती नक्की होते. म्हणूनच या पितृपंधरवड्यात हे सोपे उपाय नक्की करून पहा आणि पितरांना प्रसन्न करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम पितृदेवे नमः लिहा आणि अधिक अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्यंकटेश ज्योतिषला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अनेक उपाय, तोडगे, उपासना, स्तोत्र यांची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पितरांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहोत. शुभम भवतु.